माझं नाव शंकर श्री शिरप्पा वाली, राहणार गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मी माझी शुगर 300-350पर्यंत गेलेली होती. ती दुसऱ्या औषधाने कुठल्या कमी झाली नाही. ही आता औषधही नवीनही घेतल्यामुळं माझी शुगर ही 15 दिवसामध्ये, 15 दिवसात औषध घेतल्यानंतर 16व्या दिवशी चेक केल्यानंतर एकदम 150नं कमी आली, 171 आली.
पहिला किती शुगर होती सर तुमची?
शुगर आता माझी 328 होती.
आता किती आहे?
आता 171 आहे.
म्हणजे भरपूर तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
हो.
बरोबर आहे. मला आणखीन एक सांगा सर, तुम्हाला किती वर्षापासून शुगर होती?
जवळजवळ मला 20-25 वर्षापासून शुगर आहे.
शुगर होती, बरोबर. मग तुम्ही गोळ्या वगैरे घ्यायचा का?
हो, कायम गोळ्या माझ्या सुरू आहेत. आता जी होती ती शुगर ही जास्तीच होती, कमी होत नव्हती.
बरोबर सर.
त्यामुळे आता औषध घेतलं.
बरोबर.
आणि आता हे 15 दिवसात मला असे रिपोर्ट आलेले आहे.
बरोबर सर. सर, मला आणखीन एक सांगा, तुम्हाला आणखीन काय त्रास होत होता का?
हो, मला लघवीचा, उष्णतेचा त्रास होता.
बरं, आता काय त्रास आहे काय?
आता कमी प्रमाणात आलं आहे.
कमी प्रमाणात आले सर. मग तुम्ही आता आमचे जे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी जो समर्थ सोशल फाउंडेशननं जो चालू केलेला आहे फॉर्म्युला, याला तुम्ही खुश आहात का?
हो.
मग तुम्हाला भविष्यात आमच्या एक सदिच्छा असतील की शुगरमुक्त तुम्ही लवकरात लवकर हो, ही आमची तुम्हाला सदिच्छा असणारच आहे काका. आणखीन बरं सर, आणखीन एक तुम्हाला एक सांगणार आहे, तुम्ही जे पथ्य ठेवला होतात हे तुम्ही कंटिन्यू तुम्ही चालू ठेवा. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला शुगरमुक्त आपण लवकरच हो. Thank you sir.